जाणीवपूर्वक अडवलेल्या भागाईवाडी गावात येणारा पूर्वपार वहिवाटीचा रस्ता जिल्हाधिकाऱ्यांच्या भेटीनंतर खुला होण्याचा मार्ग मोकळा झाला.
ग्रामपंचायत निवडणुकीत पराभूत झाल्याचा राग मनात ठेवून गेली 25 वर्षापासून भागाईवाडी गावात येणारा पूर्वापार वहिवाटीचा गाव नकाशा 7/12 उतार्यावर नोंद असलेला गावात येणारा मुख्य रस्ता शेतकरी प्रदीप घोडके यांनी अडवल्यामुळं नागरिकांची प्रचंड गैरसोय होत असून सदरचा रस्ता खुला करून देण्याची मागणी जिल्हाधिकारी आणि तहसीलदार यांना भेटून करण्यात आली. या प्रश्नाची गांभीर्याने दखल घेत 4 दिवसात रस्ता खुला करून देण्यात येईल असं सांगितल्यानं नागरिकांना हक्काचा रस्ता मिळण्याची आशा निर्माण झाली आहे. विकास कामात राज्यात लौकिक असलेल्या भागाईवाडी गावातील पूर्वापार वहिवाटीचा रस्ता प्रदीप घोडके यांनी ग्रामपंचायत निवडणुकीत पराभव झाल्यानं दगडी भिंत घालून आणि रस्त्यावर पोकलेननं खड्डे खोदून रस्ता बंद केला. याविरोधात नागरिकांनी लोकशाही मार्गानं प्रश्नाकडे पाठपुरावा करून रस्ता देण्याची मागणी गावकरी करत होते. गाव नकाशा, पूर्वापार वहिवाट, 7/12 उतारा नोंद, जुने अभिलेखातील नोंदी, तहसीलदार, जिल्हाधिकारी यांचे पूर्वापार असलेला रस्ता खुला करून देण्याचे आदेश जोडून सतत या संदर्भात मागणी केली जात होती. गेल्या 25 वर्षापासून रस्ता नसलेल्या गावास रस्ता देण्याची मागणी मंगळवारी गावातील नागरिकांनी जिल्हाधिकारी यांना समक्ष भेटून केली. या प्रकरणी जिल्हाधिकाऱ्यांनी आश्चर्य व्यक्त करत तातडीनं निर्णय घेण्यासंदर्भात तहसीलदार यांना सूचना दिल्या. तहसीलदारांनी या प्रकरणी 4 दिवसात रस्ता देण्याचं आश्वासन दिल्यानं रस्ता नसलेल्या भागाईवाडी गावास रस्ता मिळण्याची आशा निर्माण झाली आहे. यावेळी सरपंच संघटनेच्या जिल्हा महिला अध्यक्षा माजी सरपंच कविता घोडके पाटील, सदस्य विजय घोडके, बालाजी घोडके, लहू घोडके, प्रताप पाटील, आनंद घोडके, प्रसाद घोडके, शिवाजी घोडके, वैभव घोडके, शाबू मोरे, भाऊ मोरे, श्रीकांत पाटील, सुनील मोरे, बजरंग मोरे, रामचंद्र पाटील, अमोल घोडके, भाऊ मोरे, नितीन मोरे आदींची उपस्थिती होती.
तर मागच्या 20 वर्षापासून आमच्या गावामध्ये जाणारा रस्ता संबंधित शेतकऱ्याने अडवलेला आहे, तर तो खुला करण्यात यावा याच्यासाठी आम्ही वारंवार तहसीलदार साहेबकडे विनंती करत होतो, परंतु तो अजूनपर्यंत खुला झालेला नाही. त्याच्यामुळे आम्ही आता कलेक्टर साहेबाकडे ते निवेदन घेऊन आलेलो आहे आणि आम्हाला आशा वाटते की ते आम्हाला आता हे रस्ता खुला करून देतील, कारण गावाला आमच्या फार मोठी अडचण आहे. गावात जाणार येणारा रस्ताच त्या ठिकाणी खुला नाही. कलेक्टर साहेब बोलले तुम्ही तहसीलदारकडे जावा, मी याच्यावर लेखी आदेश दिलेला आहे, ते तुमचं तिथं खाली निपटारा करतील कामाचा, असं त्यांनी आम्हाला सांगितलं.